माजी खासदार निलेश राणे यांनी आरोप केला होता की किरण सामंत निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना भेटले. काय सत्यता एकंदरीत?
एक लक्षात घ्या, सन्मान्य निलेशजी असतील किंवा मी स्वतः असेल, प्रमोद जठारजी असतील, आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना, मनातली चीड ही प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवलेली आहे. ही भावना निलेश राणेंची नाही, ही भावना नितेश राणेंची नाही, ही भावना प्रमोद जठारांची वैयक्तिक नाही, पण भारतीय जनता पक्षाचा जो रत्नागिरीचा आमचा कार्यकर्ता आहे त्याची भावना कधीतरी पक्ष नेतृत्वापर्यंत पोहोचावी, प्रदेश अध्यक्षांपर्यंत पोहोचावी, हा आमचा जो प्रयत्न होता त्याची दखल घेतली गेलेली आहे आणि योग्य वेळी ह्याचा निर्णय किंवा ह्याच्या बाबतीची भूमिका आमचे प्रदेश अध्यक्ष आणि आमचे वरिष्ठ लोक मांडतील एवढं तुम्हाला सांगतो.